नमस्कार, कोकण आपला असा यामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. आज एक आगळा वेगळा विषय घेऊन आलोय, म्हणजे आगळी वेगळी भात लावणी. आणि ही भात लावणी तुमच्या पण आयुष्यात कधी ना कधी घडलेली असेल. कमेंटमध्ये नक्की बघा, सांगा. आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हाला खूप आनंद वाटेल याच्यामध्ये. कारण कोकणातला विषय आहे, गावाचा विषय आहे, जिव्हाळ्याचा विषय आहे. एका मिनिटामध्ये शॉर्टमध्ये समजवणं शक्य नाही. तर प्रत्येकाला विनंती आहे की हा पूर्ण बघा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. बघितल्यावर तुम्हाला खूप जुनी तुमची आठवण येईल ह्या घटना. दुसरी एक विनंती अशी की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपण बघता पण ते सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरता कदाचित, ते कृपया करून दाबायला विसरू नका. चला तर मग आपण जाऊया एक आगळी वेगळी भात लावणी बघायला. धन्यवाद. चला, आज प्राथमिक शाळे यांचा एक उपक्रम आहे भात लावणे. म्हणजे मुलांना सुद्धा यातून एक गोडी आणि आवड निर्माण व्हावी या दृष्टीने एक सरकारी किंवा उपक्रम हाती घेतलेला आहे. तर आज आम्ही मुलांना भात लावणी करायला घेऊन जात आहेत. सर आमचे मुख्याध्यापक आहेत कोळेकर सर आणि आता हे नवीन सर तळकर सर आलेले आहेत. चाललो आहे मी आता का शेतामध्ये लावणी करायला. चला मग, एस टी पण तेवढं आलेली आहे. आम्ही चाललेलो आहे. नवीन गाडी एस टी आहे बघा. इकडे या, इकडे या, चला या, भात लावेल. चला चपला इथे बाहेर काढ. हा हा शिक्षक सुद्धा आलेले आहेत. द्या द्या प्रत्येकाला एक एक द्या. द्या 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 द्या, चल दे सगळ्यांचे फोटो पकड. हा हीच ती आगळी वेगळी शेती. अशी शेती तुम्ही कधी केला होता? कुठच्या वयामध्ये केला होता? कारण परंपरा जोपासणे आणि परंपरा करणे खूप फरक आहे. जोपर्यंत आवड निर्माण होत नाही तोपर्यंत परंपरा जोपासणे शक्य नाही. तो एक फक्त दिखावा असतो असं वाटतं. काही मुलं आलेले आहेत. तुम्ही ही बघा आमची शेतकरी कन्या ट्रॅक्टर जोपर्यंत हातात देत नाही. ही मजा जी गावी आहे, कोकणामध्ये आहे, ती कुठेच नाही. चला सर घ्या या भात भात ला <laughs> लावणी करायला. ते आता भात लावायला घेतील, लावणी करायला.
ए धरा, ए धरा.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या. तुम्हाला दाखवतील, पहिले दाखवतील बघा तसे. थांबा थांबा, इकडे या. जावा घेऊन जावा, इकडे इकडे लाव. हा खाली दाबायचं, खाली दाबायचं, खाली दाबायचं, खाली. हा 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 हा
पप्पा एवढे ना
हा हा घे, चिखलामध्ये लावायचा. हा दाबा, हा दाखवा,
अरे माझं लागलं.
हा दाखवा, अशी दाखवा. लावा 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 लावा
सोनं तिथं लाव.
एका गाडीत नाही ना? नाही नाही नाही, एक दोन एक दोन तुम्हाला
लावा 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 लावा, तुम्ही पण लावा. हम्म हम्म बघा मुलं कशी लावतात. सर पण मुख्याध्यापक आहेत, ते लावतात आता त्यांच्याबरोबर मुलं पण लावतायत.
खायला काका सोनं बघा खायला.
लावू दे कसे लावताय.
उलट नाही, तिकडे तोंड कर.
हे तळेकर सर आहेत,
हा बरोबर.
आलेले आहेत. हीच ती खरी आवड आहे मुलांना. हा हा लावा लावा लावा.
काका पेंडी.
एक आहे पेंडी घ्या त्यांना, पटापट लावला नाही त्यांची. मुलंही खूप फास्ट आहेत. एक दहा पाच सहा मिनिटात ते अख्खी मळी लावून मोकळे करतील. म्हणजे खरं ते नावाजलेले जसे आमचे सगळे भावन भात लावणीमध्ये एक्सपर्ट आहेत. हे बघा, बहुतेक मळी संपत आलेली आहे, आली आणि मग संपलेली आहे. जरा मी इकडे जातो म्हणजे.
असा स्पीड वाढवायचा.
हे बघा.
हा बघा, हे ना
<laughs>
आलं पाहिजे.
हे बघा, विनोद पांचाळ. हा लाव दे, लाव दे, लाव लाव त्याला, त्याला पेंडी दे, लेकरांना दे थोडे घे. हा लावा.
बहुतेक पेंड्या एक चार महिन्याच्या एका महिन्यात जातात.
बघा.
काय गं? जरा लांब लावायचं सांगायला तुला.
हा लावा ना, ठीक आहे ठीक आहे, नंतर काढून लाव ते आता. हा लावा लावा. हे बघा लावतोय ते, हे लावलेलं आहे त्याने. हा बाजूबाजूला लावायचं, बाजूबाजूला लावत जायचं, बाजूबाजूला लावायचं.
माझ्या जागेवर
लावा लावा. हा बाजूबाजूला लावा. इकडे हे बाजूला लावा. इथे बाजूला, इकडे पुढे, इथे इथे पुढे लाव, पुढे लाव.
काका पेंडी द्या.
थांबा थांबा, सोडून देणार तुम्हाला.
मला
ओंकार रडतो का? का रे?
पेंडीवर पाहिजे.
शाबास.
सोना असं लावायचं पाच पाच.
पाय सावकाश ठेवा.
ए, तिकडं हो, तिकडं.
कशी मुलं ही लावतायत बघा.
लाव. बरी बारी लावते.
नको, मी कुठं लावतोय.
ते आयाश कमी कमी घ्यायची, लोणी नाही घ्यायची, लोणी नाही घ्यायची.
ते इथे.
चार चारच घ्यायची, चार चार चारच घ्यायची.
हम्म, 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 हम्म. बघा. मुलं आनंद घेत आहेत लावण्याचा. वाकडे तिकडे लावतायत पण लावतायत. हेच एक बीज आहे छोटंसं, त्यांना आवड निर्माण करण्याचं. प्रत्यक्षात करणं आणि बघणं खूप फरक आहे. त्यांना माहिती पण नसेल की हे आपण काय करतोय, भात लावतोय, काय करतोय, याचा उपयोग काय. कालांतर हळूहळू मोठे झाले, हा त्यांनाही वाटेल की आम्ही पण केलं होतं आणि करत होतो. चला जा.
आज मुलांनी खूप प्रमाणात त्यांनी लावणी केलेली आहे, अख्खी मळी त्यांनी केलेले आहेत. आता आमचे छोटे शेतकरी थोडे दमलेले आहेत, ते आता बांधावर बसून, शेताच्या बांधावर बसून नाश्ता करतायत. हा ही मजा आहे, हे त्यांना आयुष्यात आठवणी जाणारे क्षण आहेत. तुम्ही पण अशी कधी मजा केली का होती? हे आहेत सर पण आहेत, मुलं नाश्ता पाणी करतायत ते. आता तुम्हाला आवडतं ना रे? मजा येते ना? हा, <laughs> पुन्हा यायचं ना आपण? हा हाय ना, हा हा एक नंबर आहे ना. ऍक्टिव्ह मुलगा आहे, <laughs> ऍक्टिव्ह बोललो. बघा मुलांचं कसं मजा आलेली आहे. बांधावरची, बांधावर बसून खात आहेत. ते आजोबा आहेत, त्यांनी चिवडा आणलेला आहे, सोय केलेली आहे.
नमस्कार. आज आपल्या झरे नंबर एक मधील शाळेमधील मुलं आणि आम्ही सगळे शिक्षक म्हणजे कोळेकर सर मुख्याध्यापक, मी कामगिरी शिक्षक तळकर सर, आपण अ, मुलांना म्हणजे शाळेचा उपक्रम असतो कृतीयुक्त शिक्षक किंवा शिक्षण किंवा प्रात्यक्षिक, या अंतर्गत प्रत्यक्ष भात लावणी बांधावर जाऊन पण नव्ह, प्रत्यक्ष आपण शेतामध्ये मळीमध्ये उतरून ते त्यांच्याकडनं सगळं करून का आपण जे रोज अन्न खातोय त्याची आपल्याला जाणीव समजली पाहिजे. त्यासाठी काय काय राबायला लागतं, कष्ट काय असतं याची जाणीव समजायला पाहिजे. त्यासाठी आपण हा उपक्रम घेतला होता आणि आमच्या शाळेचे अध्यक्ष म्हणजे पांचाळ साहेब यांच्या शेतामध्ये आम्ही आलो. अं, मुलांनी प्रत्यक्ष भात लावणीचा अं, आनंद घेतला, अनुभव घेतला. त्यासोबत त्यांनी आमच्या अं, मुलांसाठी छोटासा अल्पाहाराची अं, सुविधा केली, सोय केली. त्याबद्दल आम्ही शाळेच्या वतीनं अध्यक्षांचे आणि बाकी सर्वांचं अं, खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.